तर नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर तुम्ही पाठी बघून ओळखलं असतं मी Sawantwadi त असतोय. तर आता आम्ही विठ्ठल मंदिरात जातो. इतके दिवस मी Sawantwadi त येऊन पण विठ्ठल मंदिरात जाऊक नाही, तुमका दाखवूक नाही. पण आज aashadhi ekadashi तुमका मी दाखवतोय. चला तर जाऊ, दाखवतोय तुमका. तर तुळशीचे हार घेतलो. तर मी आणि पप्पा इलेले असो विठ्ठल मंदिरात.
तर आता आम्ही लाईनीत उभे राहिलो, लाईन असा.
लाईनीत राहिलो.
Sawantwadi तील श्री vitthal mandir, ज्याला आपण प्रति पंढरपूर म्हणूनही ओळखले जाते, हे एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. या मंदिराचा इतिहास 295 वर्षापेक्षा जास्त जुना आहे आणि ते Sawantwadi शहराचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. श्रीदेव विठ्ठल रखुमाई मंदिर, Sawantwadi, स्थान Sawantwadi शहर, सिंधुदुर्ग जिल्हा, महाराष्ट्र. हे मंदिर प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाते, जे पंढरपुराच्या विठ्ठल मंदिरासारखे पवित्र मानले जाते. तर गरुड उडता, त्याच्यावर ते विष्णू आणि लक्ष्मी, भारीच. तर त्या गरुडाच्या पायात सापही असा. काय कलाकृती असा, एक नंबर भारीच. कोकणातील पंढरी Sawantwadi vitthal mandir. तर साऊंड सिस्टीम पण भारी असा. आता तर भजनाची सुरुवात तयारी करतात. भिंतीवरती संतांची मूर्ती असत. ओम नमः शिवाय. तर मंदिराची सजावट पण एक नंबर मस्त केलेली. आज aashadhi ekadashi आम्हाला पूर्ण मस्त की मंदिराचा परिसर सजावटीने भरलेला असा. कलाकृती पण एक नंबर मस्तपैकी हा, भारी. तशी आता साधारण गर्दी असा, दुपारची वेळ असा ना मनान वाईज गर्दी कमी हा. संध्याकाळी खूप गर्दी असतली.
तर झाला दर्शन घेऊन.
राधा कृष्णाची मूर्ती, सर्व देवांची मूर्ती अशी लावून ठेवलेली आहेत मस्तपैकी.
तर झाला दर्शन घेऊन आषाढी एकादशीच्या.